तर बघा मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर बघा, हे जे 3 अर्जंट ब्लाऊज मी इथे शिवलेले आहे आणि ते सर्व कटोरी ब्लाऊज आहे. शिवाय मी त्यासोबतच लाडूसुद्धा बनवून घेतलेले आहे आणि रवा बेसनचे लाडू आहे. तर हे लाडू मी कशा प्रकारे बनवले आणि हे जे ब्लाऊज आहे 3 ब्लाऊज मी किती वेळा शिवले आणि हे दोन्ही ब्लाऊज आणि जे लाडू रेसिपीज बनवलेली आहे तर त्याचं नियोजन मी इथे वेळेचं कसं केलं तर संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हालासुद्धा कमी वेळामध्ये किंवा वेळेचे नियोजन करून हे दोन्ही जर आपल्याला कुकिंग आणि स्टिचिंग जर सांभाळायचं असेल, करायचं असेल तर तुम्हीसुद्धा करू शकता आणि अगदी कमी वेळामध्ये जास्त काम इथे करू शकता. तर इथे बघा, इथे मी बघा जे कटोरीचं ब्लाऊज आहे तर हे जे ब्लाऊज आहे ते अस्तरचं ब्लाऊज आहे आणि अशाच प्रकारे मला हे अर्जंट हे 3 कटोरीचे 3 ब्लाऊज एका कस्टमरचे द्यायचे आहे. आणि शिवाय बघा मला नैवेद्यासाठी इथे हे जे लाडू आहे ते सुद्धा बनवायचे आहे. तर मी इथे काय करत आहे, इथे मी हे जे 3 ब्लाऊज आहे तर हे 3 ब्लाऊज मी इथे पटकन शिवून घेत आहे. तर यासाठी मी काही ट्रिक्स फॉलो करत आहे आणि झटपट असं हे ब्लाऊज कसं तयार होणार आहे तर ते मी काही ट्रिक्स वापरून शिवत आहे. तर इथे बघा मेन फॅब्रिक आणि अस्तर मी आधी सर्व पार्ट्सचे जोडून घेतलेले आहे आणि इथे बघा हे जो अस्तर जोडून घेतल्यानंतर मग सर्व पार्ट्स जोडून घ्यायचे आहे आणि कमी वेळामध्ये हे ब्लाऊज शिवून होणार आहे. आणि बघा कुठल्याच प्रकारचे बघा इथे जे हे फिनिशिंग आहे ती पण बिघडणार नाही आहे. आणि इथे बघा मस्त असं ब्लाऊज इथे तयार होत आहे आणि बघा कटोरी पण छान आलेली आहे आणि फिनिशिंगसुद्धा छान आलेली आहे. त्यानंतर जी क्रॉसपट्टी आहे ती पण लावून घ्यायची आहे. आणि मी बघा कटोरीच्या ब्लाऊजला आपल्याला क्रॉसपट्टी लावायची असते आणि क्रॉसपट्टी आतमधून लावायची असते किंवा बाहेरून लावायची असते, पण मी ती आतमधून अशा प्रकारे लावलेली आहे. पटकन अशी इथे बघा क्रॉसपट्टी अटॅच झालेली आहे. तर बघा जर ब्लाऊज शिवायचं असेल आणि आपल्याला जर अर्जंट एका दिवसात जर 4 ते 5 आपल्याला ब्लाऊज द्यायची असेल तर अशी ही ट्रिक्स फॉलो करून तुम्ही नक्की 4 ते 5 ब्लाऊज एका दिवसात शिवू शकता. आता इथे बघा हे जे मी पार्ट आहे दोन्ही व्यवस्थित मी कापून घेतलेले आहे. त्यानंतर इथे बघा हुक्स आणि आयपट्टी अटॅच करून घ्यायची आहे. तर हुक्स पट्टी बघा मी इथे अशा प्रकारे उलट्या साईडने लावून घेत आहे आणि आयपट्टी आपल्याला सरळ बाजूने जी लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला जे मशीनची आहे ते करता येणार आहे. तर बघा अशा प्रकारे हे दोन्ही मी हुकपट्टी आणि आळपट्टी इथे अटॅच करून घेत आहे. आणि त्यानंतर बघा हे जे ब्लाऊज आहे 3 ब्लाऊज मला द्यायची असल्यामुळे मी ते तिन्ही ब्लाऊज 2.5 ते 3 तासामध्ये शिवणार आहे. म्हणजे प्रत्येक ब्लाऊजला मला पाऊण तास लागणार आहे. तर अशा वेळेचं नियोजन करून मी इथे हे जे ब्लाऊज आहे ते इथे शिवत आहे. तर ह्या ब्लाऊजची कटिंग मी आधीच करून ठेवलेली होती. आणि इथे बघा हे जे ब्लाऊज आहे तर हे बघा इथे द्यायचे असल्यामुळे मी आधी सकाळ पटपट कामं आटपून घेतले आणि हे जे ब्लाऊज आहे ते शिवायला बसले. आणि इथे बघा हे जे ब्लाऊज आहे माझे दुपारपर्यंत शिवून झाले. आणि त्यानंतर मी इथे बघा नैवेद्यासाठी मला लाडूसुद्धा बनवायचे आहे होते, म्हणून मी इथे हे जे ब्लाऊज शिवून झाल्यानंतर लाडूसुद्धा बनवून घेतले. तर बघा हे जे सर्व मी एकत्र कशा प्रकारे केले तर तुमच्यासोबत हे शेअर करत आहे. तर बघा हे बाह्या पण तयार झालेले आहे. त्यानंतर मागचा भाग तयार करून घ्यायचा आहे. आता हा मागचा भाग हा गोल गळ्याचाच आहे आणि इथे थोडा इथे डीप गळा म्हणजे गोल गळा हा एकदम खूप डीप नाही आहे, तरी पण इथे मी थोडा 10 इंचचा हा गळा घेतलेला आहे. आणि इथे बघा अशा प्रकारे गळा पण जोडून घ्यायचा आहे आणि वरून शिलाई करून घ्यायची आहे. तर पटकन असा 5 ते 10 मिनिटात हा गळा लावून होणार आहे आणि कुठल्याच बघा शोल्डर वगैरे सुद्धा उतरणार नाही आहे, कारण काय जे ह्या ब्लाऊजचं जे शोल्डर आहे ते मी इथे 5 इंच घेतलेलं आहे आणि गळ्यासाठी अंतर हे 2 इंच सोडलेलं आहे. आणि इथे बघा हे जे ब्लाऊज आहे तर ते बघा एका साईडने प्रिंट असल्यामुळे मी ते व्यवस्थित बघून ते शिवून घेत आहे. आणि वरून बघा इथे गोल गळ्याला प्रेस शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे बघा झटपट असं हे ब्लाऊज इथे तयार होत आहे. आणि मागच्या साईडने बघा इथे खालच्या साईडने जे ब्लाऊज आहे ते उखड जायला नको, म्हणजे झोल पडायला नको आणि ते कमरेमध्ये फिटिंग व्यवस्थित बसायला हवं, यासाठी मागच्या टकसुद्धा करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे कमी वेळेत बघा मी हे ब्लाऊज इथे तयार करत आहे. आता हे सर्व पार्ट तयार झालेले आहे. आता इथे बघा मी इथे पायसमोरच्या साईडने जे ब्लाऊजचे जो गळा आहे त्याला पायपिंग करून घेत आहे आणि मागच्या साईडने मी प्रेस शिलाई करून तो कापड असा दुमटून घेतलेला आहे. तुम्हाला जर पायपिंग करायचं असेल तर पायपिंगसुद्धा तुम्ही करू शकता. तर अगदी हे कमी वेळात मी हे बघा हे ब्लाऊज इथे शिवलेलं आहे आणि फिनिशिंगसुद्धा छान आलेली आहे. आता शोल्डर वगैरे जोडून घेत आहे आणि ती बाह्या अटॅच करून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे बघा इथे मी दोन्ही शोल्डर जोडून घेतलेले आणि आता बाही इथे लावून घेत आहे. तर बाही लावताना आपल्याला अजिबात ओढायची नाही, जशा प्रकारे बाही इथे घेतलेली आहे तशाच प्रकारे लावून घ्यायची आहे. तर बघा डबल पुन्हा शिलाई करून घ्यायची आहे. अशा प्रकारे बाही दोन्ही बाह्या अटॅच करून घ्यायची आहे. आणि वरून बघा मी इथे आतमधल्या शिलाईचं हे ब्लाऊज शिवत आहे, म्हणून मी ते वरून आधी सरळ साईडने शिलाई करून घेतलेली आहे, त्यानंतर उलट्या साईडने करून घ्यायची आहे. तर बघा झटपटच बघा इथे पटकन असं हे ब्लाऊज मी इथे तयार केलेलं आहे. अशा प्रकारे बघा हे जे ब्लाऊज आहे हे ब्लाऊज शिवायला मला फक्त पाऊण तास लागलेला आहे. आता अशा प्रकारे मी इथे 2 ब्लाऊजसुद्धा आणखी शिवून घेणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, अगदी कमी वेळेमध्ये जास्त ब्लाऊज जर शिवायचे असेल तर ह्या ज्या ट्रिक्स आहे नक्की फॉलो करून बघा, तुम्हाला समजा तुमचं ब्लाऊज लवकर शिवता येणार आहे. तर इथे बघा हे जे मेजरमेंटचं ब्लाऊज आहे त्या मेजरमेंटच्याच ब्लाऊजने मी ते माप घेऊन इथे बघा हे ब्लाऊजची फिटिंग करून घेत आहे. तर बघा अशा प्रकारे हे ब्लाऊज इथे रेडी झालेलं आहे आणि बघा फिटिंगसुद्धा छान आलेली आहे आणि फिनिशिंगसुद्धा छान आलेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे जर कमी वेळात तुम्हाला जर ब्लाऊज शिवायचं असेल तर वेळेचे नियोजन करून अशा प्रकारे ब्लाऊज शिवू शकता. तर बघा ब्लाऊज छान फिनिशिंग छान आलेली आहे, गळासुद्धा छान तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे बघा हे जे 3 ब्लाऊज आहे ते 3 ब्लाऊज मी इथे हेच 2.5 तासामध्ये शिवलेले आहे. आणि आता बघा शिवाय हे बघा हे 3 ब्लाऊजला या ब्लाऊजला मी इथे तर बघा हे जे बघा ह्या पण ब्लाऊजची फिनिशिंग छान आलेली आहे आणि शिवाय ह्या पण ब्लाऊजची फिनिशिंग छान आलेली आहे. तर अशा प्रकारे मी हे ब्लाऊज तयार केलेले आहे. त्यानंतर बघा इथे मी रवा हा भाजून घेत आहे. आता इथे मी लाडूसुद्धा करून घेणार आहे. तर रवा हा छान आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. तर मी इथे बघा 2 ग्लास रवा घेतलेला आहे आणि एक ग्लास बेसन त्यामध्ये घालणार आहे आणि ते बेसनसुद्धा छान आपल्याला लालसर भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे मी रवा भाजून घेतलेला आहे आणि इथे बघा बेसनसुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर मी इथे बेसनसुद्धा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर हा पाक आहे, तो पाक मी इथे बघा 2 ग्लास साखर घेतलेली आहे आणि 2 ग्लास सॉरी 1.75 ग्लास साखर घेतलेली आहे आणि तिथे बघा मी तो पाक तयार करून घेतलेला आहे. बघा हे सारण छान इथे झालेलं आहे, म्हणजे मी भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे बघा मी जे ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं टाकून घेतलेलं आहे हे आणि काजू बदाम मनुका वगैरे आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि छान बघा थोडी विलायचीसुद्धा टाकून घ्यायची आहे आणि हा पाक बघा यामध्ये सोडून घ्यायचा आहे. आणि इथे बघा यामध्ये पाकामध्ये थोडं फूड कलर येलो कलरचा टाकलेला आहे, जेणेकरून लाडूला छान कलर येणार आहे आणि लाडू छान बनणारसुद्धा आहे. तर बघा हा जो पाक आहे छान यामध्ये रव्यामध्ये मुरू द्यायचा आहे. तर इथे बघा हा छान बघा रवा आणि बेसन घातलं असल्यामुळे बघा छान स्ट्रक्चर आलेलं आहे आणि इथे बघा छान कलरसुद्धा तयार झालेला आहे. बघा आपल्याला हे आता थोडं पातळ झालेलं आहे, तर आपल्याला थोडा वेळ याला 10 ते 15 मिनटं थंड होऊ द्यायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. बघा छान थोडे गडे वगैरे असेल तर ते निघून जाणार आहे. आणि हे बघा हा छान प्रकारे हे सारण इथे तयार झालेलं आहे आणि लाडूसुद्धा याचे मस्त बनणार आहे. तर बघा मी थोडं इथे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा बघा इथे 5 मिनिटांना पुन्हा मी परतून घेते. बघा थोडं इथे थंड होत आहे म्हणून इथे थोडं घट्टसर हे सारण तयार होत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बघा 10 ते 15 मिनटं वाट बघायची आहे आणि त्यानंतर बघा हे जे सारण छान घट्ट झाल्यानंतर त्याचे लाडू छान मळून घ्यायचे आहे. आणि लाडू मी इथे बघा खूप मोठा आकारसुद्धा करणार नाही आहे आणि छोटा पण करणार नाही आहे. तर बघा अगदी झटपट असे हे रवा लाडू मी इथे बनवून घेणार आहे. आणि हे जे रवा लाडू आहे तर हे आपले 15 ते 20 दिवस आरामशीर टिकणारे हे रवा हा लाडू आहे. कारण की हे पाक मी छान ते छान पाक इथे आलेला असल्यामुळे. आणि ते बघा मी इथे यामध्ये छान इथे तूप घातलं आहे आणि 1 ते 1.5 वाटी तूप यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे आणि मस्त असं हे जे चवसुद्धा छान येणार आहे. तर इथे बघा छान छान कडक आलेला आहे आणि 10 ते 15 मिनटं झालेले आहे. आता इथे आपल्याला याचे लाडू छान मळून घ्यायचे आहे. तर मी इथे बघा छोटे छोटे असे दोन्ही हाताने बघा मला असं एका हाताने लाडू छान बनवता येत नाही म्हणून मी इथे बघा दोन्ही हाताचा वापर करून छान गोल असा आकाराचे लाडू इथे तयार करून घेत आहे. तर आपल्याला इथे बघा थोडं सारण इथे नरमसं आहे, तर मी ते झटपट असं हे लाडू इथे तयार करून घेणार आहे. कारण की खूप जर कडक झाल्यानंतर आपले लाडू इथे बनणार नाही आहे. तर मी ते झटपट असे 10 10 ते 15 मिनटात हे लाडूसुद्धा बनवून घेत आहे. तर मग हे जे लाडू बनवायला मला फक्त अर्धा तास लागत आहे. आणि ते बघा जर हे जे मी इथे काय केलेलं आहे, स्वयंपाक करता करताच पाक ठेवून दिलेला आहे. आणि ते बघा स्वयंपाक होईपर्यंत पाक झालेला आहे. त्यानंतर इथे बघा नंतर मी इथे लाडूचे ते सारण आहे ते पण भाजून घेतलेलं आहे आणि स्वयंपाकासोबतच मी हे लाडू बनवलेले आहे, कारण हे मला नैवेद्याला ठेवायचे आहे. आणि इथे बघा हे जे लाडू बनवण्यासाठी आपल्याला बघा इथे हे थोडं इथे तुपाचा हात घ्यायचा आहे आणि छान लाडू मळून घ्यायचे आहे. तर बघा झटपट असे हे लाडू इथे तयार झालेले आहे. तर बघा तुम्हीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने अशा प्रकारे इथे जर तुमचा व्यवसाय असेल तर तुम्ही व्यवसाय सांभाळूनसुद्धा घरचे जे आपल्याला रेसिपीज वगैरे बनवायचे असेल तर आरामशीर आपलं जे आवड आहे ते आपण जोपासू शकतो. तर इथे बघा अशा प्रकारे हे मस्त असे लाडू इथे तयार झालेले आहे. तर बघा छान बघा इथे स्मूथ असे लाडू तयार झालेले आणि हे 15 ते 20 दिवस टिकणारे लाडू आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. कसे वाटले कॉमेंट करून नक्की सांगाल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.